चातुर्वर्ण्याचे सत्य काय आहे? चातुर्वर्ण्य ही एक लबाडी आहे, त्याचप्रमाणे एक शोषणाचे हत्यार आहे. कारण चातुर्वर्ण्य हे अनैसर्गिक आहे, कृत्रिम आहे, काहींच्या डोक्यामधून अवतरलेली ती कल्पना आहे. आणि म्हणून चातुर्वर्ण्यावर जे विश्वास ठेवतात ते शोषण करते आहेत, ते विभाजन करते आहेत, ते उच्च नीचतेचे निर्माते आहेत, ते अस्पृश्यतेचे निर्माते आहेत. चातुर्वर्ण्य ही कल्पना जगात कुठल्याही देशामध्ये नाही, फक्त ती भारतात आहे आणि ती वंशवादावर आधारित आहे. या देशामध्ये जी सिंधू संस्कृती होती त्या सिंधू संस्कृतीमध्ये कोणीही उच्च नव्हता, कोणीही ब्राह्मण नव्हता, कोणीही नीच नव्हता, कोणीही अस्पृश्य नव्हता. अशा प्रकारची समतेवर आधारित जी संस्कृती होती ती नष्ट करून त्या संस्कृतीवरून आक्रमण करून आर्य या त्या ठिकाणी आले आणि आर्यांनी आपल्यामध्ये पहिल्यांदा भेद केले, कामं वाटून घेतले. पूजेअर्चेचं काम ब्राह्मण करत आणि रक्षणाचं काम क्षत्रिय करत आणि शेतीधंद्याचं काम वैश्य करत, अशा प्रकारची त्यांच्यामध्ये अंतर्गत वाटणी होती, विभागणी होती. परंतु या देशात आल्यावर त्यांनी इथल्या लोकांना गुलाम केलं, त्यांना पराभूत केलं आणि म्हणून त्यांना शूद्र केलं. अर्थात शूद्र हे पराभूत लोक आहेत, एक वेळचे आर्यांचे शत्रू आहेत, कारण त्यांनी आर्यांशी लढा दिला. याची उदाहरणं बरेच आपल्या काळात बळीराजाचं उदाहरण आहे. अशा प्रकारची उदाहरणं आपल्या जो आर्य जे आले, ज्यांचा जो लढा झाला तो असुरांशी, आर्येतरांशी म्हणजे इथल्या मूळ निवासींशी जो लढा झाला ते त्यांचे प्रथम शत्रू होत आणि त्या शत्रूंना त्यांनी शूद्र केलं. आणि म्हणून त्यांच्या संस्कारांनी सगळं मग अशा प्रकारचा वेळ शोध घेतला की तुम्हाला ते सांगू लागले तुम्ही नीच आहात, तुम्ही शूद्र आहात, आणि ही मानसिकता डोक्यामध्ये भरवली. आणि म्हणून या देशातला बहुजन समाज जो आहे त्याला ते शूद्र म्हणतात आणि ते देखील ब्राह्मणांना उच्च म्हणतात. उच्च नीचतेची मानसिकता निर्माण केल्यामुळे या देशामध्ये ब्राह्मणांचं फावलं आजही ते त्याच भूमिकेत आहे. आजही सगळे ब्राह्मण चातुर्वर्ण्याचे समर्थक आहेत, विषमतेचे समर्थक आहेत, अस्पृश्यतेचे समर्थक आहेत. आणि म्हणून चातुर्वर्ण्याची ही जी लबाडी आहे ती पराभूत करणं ही खरी क्रांती या देशामध्ये आहे. केवळ आर्थिक क्रांतीनं चातुर्वर्ण्य संपत नाही. चातुर्वर्ण्य संपायला जातीची मानसिकता, ब्राह्मणांचं वर्चस्व खतम करणं आवश्यक आहे.